नमस्कार शेतकरी बंधूंनो, हा जो अद्रकीचा प्लॉट आहे याची जी लागवड आहे ते 1 जूनला झालेली आहे आणि आजची जी तारीख आहे, आज दसरा आहे, 2 ऑक्टोबर 2025, म्हणजे कंप्लीट 4 महिन्याचा हा प्लॉट आहे. 3 ते 3.5 फूट याची वाढ झालेली आहे आणि कंद पण आता चांगले पोसायला लागलेले आहे. हा प्लॉट दाखवण्याचं कारण म्हणजे हे जे शेतकरी आहेत यांना अद्रकीचा जवळपास 20 वर्षाचा अनुभव आहे आणि अलीकडच्या काळामध्ये ते फक्त बेण्यालाच अद्रक विकतात. म्हणजे यांच्या शेतामध्ये कमीत कमी कंदकूज असते, त्यामुळे शेतकरी प्रेफरन्स करतात. गेल्या वर्षी या शेतकऱ्यांना 4 एकर अद्रक होती, पूर्णची पूर्ण बेण्याला विकली आणि त्यांना 48 लाख एवढं उत्पन्न झालेलं आहे. तुम्हाला माहिती आहे गेल्या वर्षी अद्रकीचे भाव पडलेले होते, तरी पण त्यांना 48 लाखाची अद्रक झालेली आहे. आता पण तुम्ही पाहू शकता की यावर्षी पाऊस जास्त आहे, अनेक भागामध्ये पाऊस जास्त आहे. पाणी साचून राहिल्यामुळे अनेक प्लॉट खराब झालेले आहेत, म्हणजे कंदकूज आलेली आहे, कंद सड झालेली आहे. त्यामुळं यावर्षी बेण्याचा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. तर हे जे शेतकरी आहेत यांच्याकडे यावर्षी 1.5 एकर अद्रक आहे. हे जे शेतकरी आहेत एक वेगळ्या पद्धतीने अद्रकीची शेती करतात, त्यामुळे त्यांचं उत्पादन तर वाढतंच, परंतु कंदसड जी आहे किंवा कंदकूज आहे ती फार नसल्यागतच आहे. तर ही अद्रकीची जी शेती आहे ती कशी करायची, म्हणजे त्याची A to Z माहिती, म्हणजे लागवडीपासून काढणीपासून पर्यंतची माहिती आपण या शेतकऱ्याकडून घेणार आहोत आणि या शेतकऱ्याचं जे तंत्र आहे अद्रक लागवडीचं ते जाणून घेणार. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, कृषी सहसंचालक सेवानिवृत्त, महाराष्ट्र शासन.
माझा दरवर्षी <clears throat> पूर्ण अद्रक ही बेण्यावरच जाते आणि यावर्षी पण माझी बरीचशी बुकिंग झालेली आहे.
जवळ
माझी यावर्षी फक्त 1.5 एकर अद्रक आहे. फक्त शेतकऱ्यांना जे मागच्या वर्षी माझ्याकडून बेणं नेलं, त्याच्या मागच्या वर्षीपासून बेणं नेलं, पण शेतकरी चुका काय करतोय की बेड आपला हा 5 फुटायचा पाहिजे. शेतकरी 4 फूट 4.5 फूट असा बेड ठेवत आहे आणि अद्रकला मातीचं भरपूर लागते आणि ज्यावेळेस खाली आपण जे वखर वगैरे हाणतो तर त्याच्यामुळं ते 4-4.5 फुटाचा बेड असल्यामुळं त्याच्या मुळ्यात उठतात, मग मुळ्यात उठल्यामुळं तिची ग्रोथ होत नाही आणि पानांवरती करपा वाढतो आणि अद्रकीची ग्रोथ थांबून जाते.
4.5.
तर मी शेतकऱ्यांना पूर्ण शेड्यूल 2 मिनिटांमध्ये सांगतो.
पहिला मुद्दा एकदम क्लिअर आहे की 2 बेडमधलं अंतर 5 फुटाचं असावं, म्हणजे माती त्याला बरोबर लावता येते आणि त्याच्या मुळ्या तुटत नाहीत आणि एखाद्या वेळेस त्याला जखम पण होत नाही त्या तुमच्या पंजाला.
बेड हां 5 फुटाचा असावा. तर सर्वप्रथम शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, जानेवारी फेब्रुवारीमध्ये नांगरट करायला पाहिजे. हिवाळी पिकं घेतले तर उंच वाढणारे पिकं त्याच्यामध्ये नको, जशी मका, हिवाळी मका, बाजरी हे पिकं नको. छोटे हरभरा वगैरे आपण घेऊ शकतो, त्या जमिनीमध्ये आपण अद्रक घ्यायला पाहिजे. 2 वेळेस तिची नांगरणी करायची आणि ती जमीन आपल्याला दिसेल असा उतार असला पाहिजे. म्हणजे उतार असला म्हणजे पाणी आपलं थांबणार नाही, कारण की आपण बेडवरती अद्रक लावतोय आणि नळी आथरतोय, ठिबक न देतोय. उताराची जमीन असल्यामुळे जमिनीमध्ये पाणी थांबत नाही आपल्या अद्रकच्या.
आणि खालीहून परत एक नाली करायला पाहिजे आणि ती नाली खोल नाली असावी, कडीने पाणी जाणारं.
म्हणजे कडीने. हां.
आपण रोटर मारतो, रोटर मारल्यानंतर आपण शेणखत एकरी 5 ट्रॉली ते 10 ट्रॉलीपर्यंत टाकायचं आणि कोंबडी खत हे 5 ते 7 टन आपण अद्रकला त्यावेळेस उन्हाळ्यामध्ये ते टाकून द्यायचं. रोटर मारल्यानंतर आपला बेड फक्त अर्धा फूट उंचीचा बेड तयार करायचा आणि त्याच्यावरती सपाट बेड तयार करून घ्यायचा आणि त्याच्यावरती 2 लाईनी लागवड करायच्या टायमाला लॅटर आथरून 2 लॅटर, मी 2 लॅटर आथरतो.
लॅटरल. आणि हं.
2 लॅटर आथरल्यामुळं आपण 2 लाईनी लावतो. 2 लाईनी लावल्यामुळं दोन्ही साईडला आपल्याला त्याला पाणी योग्य प्रकारे मिळतं, कारण की बेडवरती जिकडून हवा मिळते त्यामुळे ॲक्टिवेट असतात आणि जे मधले असतात ते ॲक्टिवेट नसतात.
हं. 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 हं.
आणि बरेचसे शेतकरी एकच नळी टाकतात, एक नळीमुळे ते पाणी एकाच ठिकाणी तिथं कंटिन्यू जात राहतं, साईडचा बेड आपला ओला होत नाही.
2 लॅटरल पाहिजेतच.
2 लॅटर पाहिजे.
शेणखत पण चांगलं कुजलेलं वगैरे.
शेणखत कुजलेलंच पाहिजे.
हां.
शेणखत जर कुजलं नाही तर आपल्याला सडचं प्रमाण जास्त वाढतं, कंदकूचं त्याच्यामुळे पण येते आणि हुमणीचा प्रकार त्याच्यामध्ये जास्त प्रकार आढळतो.
हां. हां. बरं. जमीन कशी लागते आणि त्याला पाणी बाहेर निघणं का गरजेचं आहे तेवढं सांग.
जमिनीला चांगली जमीन म्हणजे हलकी जमीन असली मध्यम याची तर ती खूप चांगली आहे.
हं.
त्याच्यामध्ये खडा उंच वाढतो. आमची हलकी असल्यामुळे खडा आमचा उंच वाढलेला आहे. आपण नंतर काढून पण बघू आपण.
हं. तुमची कशी जमीन आहे ही?
हे आमची हलकी जमीन आहे, हे बघा.
हां, तरी माती बरीच दिसते ना?
हा माती आहे, एक दोन एक फुटापर्यंत माती आहे, खाली माती नाही आहे.
हां. खाली खडक आहे का?
हां, खाली नंतर खडक आहे.
बर. आणि पाणी साचून राहिलं नाही पाहिजे म्हणता.
हा, पावसाचं जर पाणी साचलं, पहिल्या पाणी साचल्यानंतर शेतकरी काय म्हणतो की नाही नाही हे संध्याकाळी दुसऱ्या दिवशी निघून जातं, पण ते तिथं ते सडचं तिथून सुरुवात होते, त्यावेळेस लागत नाही सड.
हां. हं.
पण दुसरा पाऊस पडला आणि परत तिथं पाणी तुंबलं तर तिथं 100% सड लागते.
हं. हं. बरं, म्हणजे पाणी बाहेर पडलंच पाहिजे.
पाणी बाहेर पडलंच पाहिजे, त्याच्यासाठी आपली जमीन उताराची पाहिजे. लागवडीच्या आधी आपल्याला रासायनिकचा बेसल डोस टाकून देणे आहे.
आता तुम्ही सेंद्रिय खत सांगितलं एवढं एवढं टाकायचं आहे, परंतु आता खताची क्वांटिटी कोणतं कोणतं खत टाकता तुम्ही, किती टाकता ते सांगा, आणि बेणं किती लागतं?
हो. शेणखत मी टाकतोय 6 ते 7 ट्रॉली शेणखत टाकतोय आणि 6 टन म्हणजे जवळपास 2 ट्रॉली कोंबडी खत टाकतोय त्याला.
हं. बरं. हां.
कोंबडी खत टाकल्यानंतर रोटर मारल्यानंतर जमीन रेडी करून घेतो, बेड काढून घेतो. बेड काढल्यानंतर दोन्ही नळ्या आथरून घेतो. 2 नळ्या आथरल्यानंतर एक 4-5 घंटे मी पाणी चालवतो. 4-5 घंटे पाणी चालवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच ती वापसा झाल्यानंतर 2 10 इंचाच्या कांखऱ्या काढून घेतो बैलाच्या अवताने.
हां. हां.
कांखऱ्या काढल्यानंतर तिथं खडा प्रेस करतो. मग खडा प्रेस करून लावल्यानंतर आम्ही फावडीनं माती त्याच्यावर चढवतो. तर काही शेतकरी चुका काय करतात, लवकर लागवड होण्यासाठी डायरेक्ट ते डोजर घालतात.
हां.
डोजर घातल्यानंतर त्याला अशी काडी बांधतात. ती काडी बांधल्यामुळं तो खडा हलतो आणि बेड छोटा असल्यामुळे त्या डोजरने खूप माती जाते, मग त्याच्यावरती जास्त माती गेल्यामुळे ती नवीन जो कोंब येतो सुरुवातीचा, तर त्याला खूप अडचण येते आणि तो असं पीळ झाल्यासारखा कोंब येतो.
हां. बर. हां हां. बर.
त्याच्यामुळे मी फावडीनं माती 4 इंच माती लावतो. 4 इंच त्या खड्यामध्ये दोन्ही खड्याचं अंतर 4 ते 5 इंच राहतं आणि त्या दोन्ही लाईनीचं अंतर जे राहतं ते 10 इंच राहतं, म्हणजे ते काँक्रीट 10 इंचाची पडून जाते.
त्या खड्यामध्ये अंतर? बर. हां. बर. आणि खडा किती वजनाचा पाहिजे, एकरी किती बियाणं लागते?
खडा हा 25 ते 30 ग्रॅमचा खडा असायला पाहिजे. त्याला 3 डोळे, कमीत कमी 3 डोळे असायला पाहिजे आणि ते 3 डोळे तो त्या पद्धतीचा खडा असायला पाहिजे.
बर. बर.
आणि जवळपास अद्रक ही 10 ते 12 क्विंटल अद्रक ही लागवड झाली पाहिजे एकरी.
एकरी. हं.
मी 12 क्विंटल लागवड करतो, 12 ते 13 क्विंटल पण होते, पण 12 क्विंटल लागवड करतो.
रासायनिक खतं काय टाकता?
रासायनिक खतामध्ये 2 बॅग 10-26-26, एक मायक्रोन्यूटनची किट, एक ह्युमिक दाणेदार म्हणून 25 किलोची बॅग येते ती टाकतो.
हां. हां.
बस ती पूर्ण मिक्स करतो.
कधी टाकता हे?
हे लागवडीच्या आधी करतो.
आधीच?
आणि कांकरी, पहिली कांकरी काढल्यानंतर आम्ही खत टाकून देतो आणि परत दुसरी कांकरी त्याच्यावरच काढतो, म्हणजे खत मिक्स होतं आणि नाली पण ती खोल पडते.
हां. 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 बर.
हे खूप महत्त्वाचं आहे.
हां.
नवीन शेतकऱ्याला हे गोष्टी माहीत राहत नाही.
मग त्या नालीवरच तुम्ही हे लावता?
हा, नंतर त्या नालीवरती खडा प्रेस करून लावतो. खडा प्रेस करून लावल्यानंतर फावडीने मग त्याच्यावरती हां, 2 बाया नाही, हाताने झाकत नाही, 2 बाया एका बेडवरती लावत चालतात, एक माणूस त्यांच्या पाठीमागं फावडीने ते ओढत चालतो.
फावड्याने? म्हणजे हाताने झाकत नाही? फावड्याने माती टाकता? हां. बर.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यावर्षी काय झालेलं आहे शेतकऱ्यांचं, मेमध्ये पाऊस पडलेला होता, लागवड करायची लगबग सुरू झाली.
हं. हं.
मग शेतकऱ्यांनी काय केलं, खाली ओलावा आहे बाबा थोडासा, त्यांनी पूर्ण 1 एकर लावून दिली, लगेच दुसरी एकर लावायला सुरुवात केली.
हं, हं. हं.
अद्रकचं 1 एकर लागवड झाल्यानंतर त्या नळ्या लगेच क्लिअर करून घ्यायच्या आणि लगेच त्याला पाणी सोडायचं.
हं.
त्याच दिवशी जर पाणी सोडलं तर 100% आपले उगवण शक्ती एकदम छान होते आणि कोणताही खडा बाद होत नाही.
बर. हां. बर. बर.
आणि दुसऱ्या दिवशी जर पाणी सोडलं तर काही खडे उन्हाने टेम्परेचर असतं त्यावेळेस, तर ते तपतात.
हं. हां, हां, हां.
ते तपल्यानंतर ते मलूल होतात आणि मलूल झाल्यानंतर ते खराब होऊन जातं आणि खराब झाल्यानंतर आपली तिथे संख्या कमी होते आणि त्याच्यामध्ये ते मग अळी तयार होते.
मलूल होतात थोडे. सॉफ्ट. हां. हां.
मग अळी तयार झाल्यानंतर त्याच्यानंतर ती पिथियम नावाची बुरशी त्याच्यामध्ये तयार होते आणि तिथून पण सड लागायला सुरुवात होते.
हां. हां. Okay, okay.
तर यावर्षी बरेचसे शेतकऱ्यांची पण अद्रक सडली होती, पेपरला पण आलेलं होतं.
हां.
लागवड झाल्यानंतर फावडीने माती लावायची. माती लावल्यानंतर परत लगेच आपली 1 एकरची लागवड झाली तर लगेच पाणी आपल्याला त्याला 2 ते 3 घंटे आपल्याला पाणी त्याला द्यायचं आहे.
बर.
तर अद्रकला उगायला 1 महिना अद्रक उगायला घेते, तर त्या काळामध्ये त्यांनी ह्युमिक ॲसिड, मायक्रोरायझा एक 8-8 दिवसाच्या अंतराने ते द्यायला पाहिजे.
बर. बर.
त्याच्याबरोबर ती ट्रायकोड्रामा जे विद्यापीठाचं बायोमिक्स म्हणून येतं,
बायोमिक्स वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाचं आहे ते.
कृषी विद्यापीठाचं बायोमिक्स म्हणून, ते एकरी मी 5 लिटर सोडतो. ती 5 लिटरची कॅनमध्ये येतं ते.
शेतकरी बंधूंनो, कंद कूज येऊ नये म्हणून शेतकरी केमिकलचा फार मोठा डोस देतात आणि केमिकलमुळं काही दिवस ती थांबते कंदकूज, परंतु नंतर त्याचा त्या कीटकनाशकाचा, बुरशीनाशकाचा परिणाम निघून गेला की पुन्हा कंदकूज आणखी सुरू राहते. परंतु या शेतकऱ्याचं वैशिष्ट्य आहे की फक्त केमिकलचाच ते वापर करत नाही, तर त्याला जैविकची त्याला जोड देतात आणि त्यामुळे त्यांच्या शेतामध्ये कंदकूज नसल्यागत जमा आहे. तर हे तुमचं जैविकचं आणि केमिकलचं कसं कॉम्बिनेशन आहे ते सांगा.
अद्रक लागवड झाल्यानंतर अद्रकीला जो कोंब येतो तो एकच कोंब येतो आणि जो जुना खडा असतो त्याला नंतर कोंब येत नाही.
हं,
मग तो कोंब आल्यानंतर त्याच अद्रकीला दुसरा कोंब येतो.
हं,
त्याच्यासाठी आपली ही उगमशक्ती खूप महत्त्वाची आहे.
हं,
मग त्यासाठी आपल्याला जैविकमध्ये दिलेलं जे खतं औषधे आपण देतो, समजा जसं बायोमिक्स झालं, मग मी बायोमिक्स 5 लिटर दिल्यानंतर त्याची उगमशक्ती सगळे चांगली वगैरे होते आणि ह्युमिक पण दिलेलं राहतं, मायक्रोरायझा पण दिलेलं राहतो.
हं, हं, हं.
नंतर 1 महिन्याचे झाल्यानंतर मी स्लरी तयार करतो, जीवामृत तयार करतो. ते जीवामृत माझ्याकडं 1800 लिटरची टाकी, त्याच्यामध्ये 1300 लिटर जीवामृत तयार होतं. ते जीवामृत तयार केल्यानंतर ज्या दिवशी सोडायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी त्याच्यामध्ये मी इर्जन म्हणून काही बॅक्टेरिया घेतो मार्केटमधून, किंवा त्याच्यात बायोमिक्स पण टाकलं तरी चालते.
बर. त्या मग त्या बॅक्टेरिया कशासाठी टाकता?
तर त्या बॅक्टेरिया याच्यासाठी टाकतो, जीवामृत आपण तयार करतो, मग ते जीवामृत हे बॅक्टेरियांचं खाद्य आहे.
बर.
तर त्या मार्केटमधून ज्या बॅक्टेरिया घेतल्या, जसं NPKचे बॅक्टेरिया, मायक्रोरायझा, पॅसोलोमायसिस, हा अपटेक वाढवण्यासाठी आणि त्यांचा काउंट वाढतो.
म्हणजे अपटेक वाढवण्यासाठी. हां. बर.
त्या जीवामृतमध्ये टाकल्यानंतर काउंट वाढतो.
नाही, एक NPKच्या बॅक्टेरिया नंतर कुठले आणखी टाकता?
हो, पॅसोलोमायसिस
पॅसिलोमायसिस तर ते निमेटोडसाठी आहे.
हो, आणि मायक्रोरायझा, हा मायक्रोरायझा पण टाकतो त्याच्यामध्ये.
बरं. हां. मायकोरायझा पण टाकता. बर. बाकीचं काही बॅक्टेरिया नाही टाकत?
बॅक्टेरिया त्याच्यात बाकीचे नाही टाकत.
झिंकच्या वगैरे, कॅल्शियम वगैरे असं काय?
हा, ते पहिल्या वेळेस नाही टाकतो, दुसऱ्या टर्मला टाकतो मी त्या.
बरं बरं.
ह्या महत्त्वाच्या ज्या त्या टाकतो. आणि माझं ते जीवामृत 3 वेळेस सोडलं जातं. मग मी तिसऱ्या टर्मला काय करतो, शेवटच्या टर्मला बायोमिक्स 5 लिटर त्याच्यामध्ये टाकून देतो त्या स्लरीमध्ये.
हं, हं, हं,
मग ते स्लरीमध्ये टाकून दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी पूर्ण ते सोडून देतो.
हं,
म्हणजे हा आपला प्लॉट पूर्ण रासायनिक मुक्त झालेला राहतो.
हं, हं.
जे आपण रासायनिक दिलेलं राहतं ते उचलण्याचं काम करतं. याची क्वालिटी वगैरे अपटेक वाढतो आणि त्याच्यावरच ही क्वालिटी वगैरे एकदम चांगली राहते.
म्हणजे त्याच्यामुळे अपटेक वाढते. हं.
आणि पहिला कोंब चांगला आला की दुसरा कोंब पण ते चांगल्या प्रकारे तो काढून मी करतो.
मग केमिकलचा काय वापर करता, खताचा वगैरे किंवा काही औषधाचा?
औषधाचा मी बुरशीनाशक हे रासायनिक फवारतो. ज्यावरती जो टिपका वगैरे येतो बुरशीनाशक रासायनिक फवारतो.
हां हां. हं.
आणि बायोमध्ये काही कीटकचा असलं तर बायोचं नीम तेल आणि एखादं कीटकनाशक इमोमॅक्टिन वगैरे ते त्याच्यावरती फवारतो.
बर बर. म्हणजे जमिनीतून काय देत नाही तुम्ही काही असे म्हणजे खतं?
नाही ना, रासायनिक माझा जवळपास 10 वर्षापासून मी कधीच बुरशीनाशक जमिनीतून गेलेलं नाही माझं.
नाही.
जर बुरशीनाशक गेलं तर आपले पूर्ण बॅक्टेरिया आपले पूर्ण मरून जातात, म्हणजे ते काहीच कामाचं होत नाही आणि आपली अद्रकच स्टॉप होऊन जाते तिथं.
हां हां हां, हे महत्त्वाचं. बर.
बुरशीनाशक अँटीबायोटिक जे सेप्ट्रोसायक्लिन वगैरे कासुबी असतं ते मी जमिनीतून मी देत नाही.
हां. शेतकरी बंधूंनो, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण ज्यावेळेस कंदकूज येते त्यावेळेस वेगवेगळ्या प्रकारची बुरशीनाशकं त्यामध्ये टाकतो. काही लोक त्यात कीटकनाशकं मिसळतात. त्यामुळे होतं काय, ह्या कंदसडीच्या ज्या बुरशी आहेत किंवा काय जीवाणू असतील समजा, ते तर मरतातच, परंतु त्याचबरोबर जे आपल्या जमिनीमध्ये उपयुक्त जीवाणू असतात, उपयुक्त बुरशी असतात, ज्या की फायद्याच्या असतात पिकाच्या, त्या पण मरतात. आणि त्यामुळं ते केमिकलचा वापर जमिनीमधून ते करत नाहीत. त्यामुळं ह्या ज्या उपयुक्त जीवाणू आहेत, उपयुक्त बुरशी आहेत, याचं मल्टिप्लिकेशन फार फास्ट होतं. मल्टिप्लिकेशन फास्ट झालं की ह्या रोगकारक ज्या जीवाणू असतात, बुरशी आहेत, त्याला जवळ येऊ देत नाहीत. जमिनीमध्ये जे अन्नद्रव्य आहेत, वरून दिलेले जी खतं आहेत, त्याचं आपटेक खूप जास्त प्रमाणात वाढवतात आणि हे आपटेक वाढल्यामुळं अन्न जास्त प्रमाणात तयार झाल्यामुळं त्या काटक बनतात. सर्व प्रकारचे अन्नद्रव्य मिळाले की पीक काटक बनतं आणि ते कुठल्याही रोगाला किंवा किडीला सहजासहजी बळी पडत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी हे शास्त्र समजून घेतलं पाहिजे. बरोबर आहे?
बरोबर आहे.
हां.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की अद्रक लागवड झाल्यानंतर दर महिन्याला अद्रकला माती जवळपास अर्धा फूट लावली गेली पाहिजे. कारण बरेच शेतकरी म्हणतात नाही नाही आमच्याकडे वापसाच नाही आहे, माती लावायला टाईमच भेटला नाही आहे. की ज्यावेळेस वापसा झाली त्यावेळेस अद्रकला माती लावून द्यायची. जवळपास दर महिन्याला तुम्ही जर अद्रकीची जर अर्धा फूट जर माती लावली तर अद्रकीचा खडा चांगल्या प्रकारे बनतो.
हां.
आणि दर महिन्याला पॅसेलोमायसिस हे जे निमेटोडचं गाठी बनतात ते पॅसेलोमायसिस दर महिन्याला ते गेलंच पाहिजे.
हं.
जर दर महिन्याला जर नाही सोडल्या, आपण आधी पण काही पण बरेचसे लोक वेलम प्राईम वगैरे सोडतात, मी पण सोडलेलं होतं.
हं. हं.
पण वेलम प्राईम सोडलं म्हणजे
वेलम प्रायमिक जे रासायनिक आहे ते.
हा रासायनिक आहे.
हां.
मग वेलम प्राईम सोडलं म्हणजे लोक म्हणतात नाही नाही याला वेलम प्राईम सोडलेलं आहे की निमेटोड येतच नाही, पण तसं नाही आहे.
हां. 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 हां.
भरपूर सगळ्या जणांच्या प्लॉटमध्ये जवळपास आज रोजी निमेटोड आहे. आता आपण खडा उपटो, माझ्या प्लॉटमध्ये तुम्हाला निमेटोड दिसणार नाही, कारण की मी पॅसिलोमायसिसच्या बॅक्टेरिया दर महिन्याला देतो आणि जमीन जिवंत ठेवली म्हणजे त्या बॅक्टेरिया त्याच्यामध्ये जिवंत राहतात.
बरोबर. हं. बरोबर.
आणि लोक त्याच्यात थोडी सड वाटली की दुकानदाराकडे गेले की दुकानदार म्हणतो मेटॅलॅक्झिल सोडा, हे सोडा, ते सोडा, सगळं तिथं शेतकऱ्याचं खूप नुकसान होतं.
हे नियमित सोडलं पाहिजे, म्हणजे रोग असो नसो तुम्ही सोडलं पाहिजे.
हो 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 सोडलं पाहिजे.
म्हणजे एकदा रोग आल्यानंतर ते नुकसान तर करूनच जातो, परंतु फैलावतो बनतो. जर तुम्ही ह्या जैविक बुरशी आहेत किंवा जीवाणू आहेत ते जर नियमित तुम्ही जर सोडले तर तुमच्याकडे ज्या हानिकारक बुरशी किंवा जीवाणू असतील ते पिकाजवळ येणारच नाही. मग त्यामुळे काय तुमचा कुठला रोग येण्याचा प्रश्नच निर्माण होणार नाही. त्यामुळे हे नियमित सोडलं पाहिजे, म्हणजे प्रिव्हेंटिव्ह मेजर आहे हे. नाही तर एकदा आल्यानंतर, रोग आल्यानंतर ते सोडल्यानंतर त्याच्यामध्ये खर्च वाढतो आणि तेवढा फायदा पण होत नाही.
आता माझी जमीन जिवंत आहे तर माझे तुम्ही अद्रकचे स्टंप पण बघा, सर्व स्टंप बघा, तुम्हाला मी दाखवतो.
हां. हां.
पूर्ण जाड जाड स्टंप आहे, बारीक स्टंप नाही. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ते पूर्ण बारीक बारीक स्टंप आहे, म्हणजे डायरेक्ट ते बुचकं उघडल्यासारखं होतं आणि ते खडा बनत नाही तिथं.
हां. हां. बर.
आणि दर महिन्याला त्याला माती चढत गेल्यामुळे माझा खडा हा उंच उंच वाढत गेलेला आहे,
म्हणजे अद्रकाची वाढ जी आहे ती अशी वरवरच होत असते, खाली होत नाही.
वरवरच होते.
म्हणजे कंद फुगतो तसाच वरवर पण जातो, तो झाकला गेला पाहिजे.
हा वरवरच जातो.
मातीने.
100% झाकला गेला. तो जर झाकला तर टेम्परेचरने तो मलूल होतो.
हां,
मलूल झाल्यानंतर तिथं ते खराब होऊन जातो तो.
त्यात पुन्हा ते कंदमाशी पण मग त्याच्यात अंडी घालते बऱ्याचदा, उघडे असेल तर सरळ सुरू होते.
अंडी घालते आणि ती हो, आणि तिथून ते सड सुरू होते.
म्हणजे कंदमाशीला आमंत्रण आहे ते, म्हणजे मातीने लावणे.
सड कंदमाशीला म्हणतो.
काही पाण्यात विरघळणारे जे खतं असतात ते टाकता का तुम्ही?
आम्ही देतो, पण ते कमी प्रमाणात देतो.
हां
जेवढं जे लागतं ते ड्रीपद्वारे आम्ही ते सोडतो.
हां
त्या सोडल्याने बी क्वालिटी वगैरे चांगली राहते. कारण की अद्रक ही खूप खादड पीक आहे.
हां
याला मुळ्या भरपूर असतात आणि जेवढं हे खायला दिलं तेवढं हे अद्रक वाढत जाते.
हां हां
त्याच्यामुळं माझं दरवर्षी अद्रकचं उत्पन्न हे 200 क्विंटलच्या वरतीच होतं एकरी.
एकरी. बर.
मागच्या वर्षी माझं जवळपास 225 क्विंटलचं उत्पन्न माझं निघालं.
बरेच शेतकरी वॉटर सोल्युबल फर्टिलायझर देतात, हे थोडे महाग असतात, आपला उत्पादन खर्च वाढतो. परंतु ज्यावेळेस तुम्ही या अपटेक करणाऱ्या बॅक्टेरिया जर तुम्ही जमिनीमध्ये दिल्या तर तुम्हाला हा जो डोस आहे वॉटर सोल्युबल फर्टिलायझरचा तो कमी करता येतो आणि ते कमीच ठेवत टाकतात. त्यामुळं म्हणजे तुमचा केमिकलवाला म्हणजे ते इन्सेक्टिसाईड म्हणजे कीटकनाशक असू द्या, बुरशीनाशक असू द्या किंवा रासायनिक खत असू द्या, याचा खर्च कमी करण्याचं साधन म्हणजे तुम्हाला ही जैविकचा वापर जो आहे तो जर केला तर तो शेतकरी फायद्यामध्ये राहू शकतो. बरोबर आहे?
बरोबर. सप्टेंबरमध्ये ऑक्टोबरमध्ये निमेटोड हा हमखास येतो. टेम्परेचरने जास्त निमेटोड हा येतो. आता प्रत्येकाच्या शेतामध्ये बघितलं तर निमेटोड आहे, तर तो येऊ नये म्हणून त्याला आधीच पिक्वेशन म्हणून आपल्याला काम करावं लागतं.
हां,
आता ते आल्यानंतर तो निमेटोड जात नाही. मग तुम्ही वेलम प्राईम सोडा का पॅसोलोमायसिस सोडा का कोणताही एकदा कोणत्याही कंपनीचं घेतलं तरी तो जात नाही.
नाही, एकदा घुसला की घुसला.
मग शेतकरी म्हणतो मग हे जात का नाही. त्याला आधीपासूनच ती ट्रीटमेंट पाहिजे आणि हां, पॅसोलोमायसिसची ट्रीटमेंट पाहिजे आता तो.
पॅसिलोमायसिसची. त्या निमॅटोड जे आहे तर शेतकरी बंधूंनो, एकदा मुळामध्ये घुसल्यानंतर एक तर तो निमॅटोड आहे तो डोळ्यांनी दिसत नाही, एवढे लहान असतात ते, मातीमधून ते मुळामध्ये घुसतात आणि त्यानंतर ते त्यातला जो रस आहे ते शोषण करतात आणि त्याच्यावर मुळावर गाठी येतात. आणि गाठी ज्या आहेत जसजशा मोठ्या होतील तसतसं अन्न पुरवठा जो वरच्या बाजूला जायला पाहिजे पिकाला तो होत नाही, पिकाची वाढ थांबते. आणि एकदा निमॅटोड आला की तसाच तो बेण्यामध्ये सुद्धा जातो आणि तर तो केमिकलनी तुम्हाला काही दिवसाचे परिणाम दिसतील वेलमप्रायसारख्या, परंतु परमनंट इलाज नाही. त्यासाठी परमनंट इलाज म्हणजे हे स्पॅसिलोमायसिस जे आहे जैविक, हे तुम्हाला नियमित जर सोडलं तर तुम्ही ह्या निमॅटोडला तुमच्या त्या मुळाजवळ येऊ देणार नाही. हा 4 महिन्याचा प्लॉट आहे. आणखी याचे तुमचे जे कंद आहेत पोचलेले नसणार आहेत, तरी मला एक कंद उपटून दाखवा, खोदून दाखवा, म्हणजे कळेल की तुमची जी अद्रक आहे त्याचा कंद कसा पोचला आहे तो.
चालेल.
शेतकरी बंधूंनो, 4 महिन्याची अद्रक आहे. तुम्ही पाहू शकता की जमीन हलकीच आहे आणि ह्यात मला आता दिसायला लागले जवळून पाहायला तुम्ही तर चुनखडीचं पण प्रमाण फार मोठ्या प्रमाणात आहे जमिनीमध्ये. म्हणजे चुनखडी ज्या जमिनीमध्ये जास्त असेल त्या जमिनीमध्ये पिकाला अन्नद्रव्य शोषून घ्यायला फार मोठे प्रश्न निर्माण होतात. कमी प्रमाणात ते अन्नद्रव्य शोषून घेऊ शकतात चुनखडीमुळं, म्हणजे अवेलेबल होत नाहीत. परंतु जैविकचा जास्त प्रमाणात आणि नियमित वापर असल्यामुळं या चुनखडीयुक्त मातीमधून सुद्धा आपटेक या पिकाचा आहे तो अत्यंत चांगला आहे. या पिकाच्या कंडिशनवर तुम्हाला दिसते, म्हणजे चुनखडीयुक्त मातीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं अद्रकचं उत्पादन येऊ शकतं, हे फक्त जैविकच्या जीवावर. आता ही तुमची 4 महिन्याची अद्रक आहे.
हो.
आता किती वेळेस माती लावली तुम्ही ही, आणि माती कशी लावता ते सांगा थोडं.
आता मी 4 महिन्यामध्ये 4 वेळेस माती लावली.
हां,
अद्रक इथं अद्रक लावलेली होती.
इथं हां
हां, इथं अद्रक लावून 4 बोटं, पहिली 4 बोटं माती लावली.
हां
त्याच्यानंतर 1 महिन्याने परत खाली वखर आणला छोटा.
हं,
आणि आपल्याकडे ते <clears throat> बैलवरती यंत्र आहे, त्याला डोजर वगैरे म्हणतात, काही लोक बदक म्हणतात.
हं, हं, हं,
त्या बदकाने पूर्ण त्याला वाचवलं नाही, त्याला असंच ठेवलं, मिळतंच ठेवलं.
हां, बरं, हां
फक्त ती खालची माती इथं घेतली, इथं घेतलेली माती आम्ही फावडीना इकडं ओढून घेतली, म्हणजे हा बेड कतरत नाही.
हां, ओढून घे. हां हां, बरं,
मग ही माती कतरल्यानंतर हे इथं आधी रासायनिक खत टाकून दिलं.
हां,
रासायनिक खत टाकल्यानंतर ती माती याच्यावर लावून बघा या मुळ्या, आता हे बघा या मुळ्या इथपर्यंत. आता इथं वखर आणलेला आहे, इथं तुटलेली ती मुळी ही अशी.
म्हणजे पांढरी मुळी जास्त पाहिजे. पांढरी मुळी अन्नद्रव्य शोषून घेते. काढा काढा लवकर, खडा काही करा, हे काढा ना.
हो, थांब,
थांबा थांबा थांबा.
असं उपटू आपण उपटू असं
एक आता एक खडा उपटला आहे, बघा किती मोठा आहे खडा. वा, आता हा जो एक खडा आहे तुमचा, म्हणजे एकदा एकच खडा लावलेला आहे ना हा.
एकच. हा एकच खडा.
आता किती किलोचा असेल साधारणतः?
हा जवळपास 1.5 किलोपर्यंत गेला असेल.
मग 4 महिन्यातच 1.5 किलोपर्यंत गेलेला आहे.
हो हो,
आणि ज्यावेळेस काढणीच्या वेळेस कितीपर्यंत जाईल?
काढण्याच्या परत 3 ते 4 किलोपर्यंत जातो.
3 ते 4 किलोपर्यंत.
हो, मागच्या वर्षी निघालेले आहे खडे.
बाप, बर.
आता बघा हा खडा धुतलेला आहे आणि जवळपास हा याची अशी फिगर आली. आणि ही पांढरी मुळी बघा, ही पांढरी मुळी काय महत्त्वाची आहे की हे तुम्हाला याचा रिझल्ट दाखवत आहे. पांढरी मुळी चांगली असली बिलकुल निमेटोड नाही आहे. आणि ही खाणारी मुळी आहे, ही खाणारी मुळी अन्न खूप खाते. जेवढ्या मुळ्या असल्या की जेवढी मुळी चांगली आपली तेवढा आपला खडा चांगला असतो. आता हा याचं वजन जवळपास 1 ते 1.5 किलोच्या आसपास याचं वजन येईल याचं. आता ही मुळी बघ, हे पण इकडचा हा कोंब हा कटला होता, याची मुळी बघा, हाईट बघा कशी झाली याची. हा प्लॉट माझा 4 महिने आता याला कंप्लीट झालेले आहे. आणि ही जी ग्रीनरीसाठी कंदकूचं आमच्या भागामध्ये भरपूर प्रमाणात असतो, तर त्यासाठी मी इकोग्रीन म्हणून आहे ॲडव्हान्स ॲग्रो इंडस्ट्रीचं, तर हे मी 1-2 माझ्या प्लॉटमध्ये स्पॉटचं प्रमाण आढळलं दिसलं होतं मला.
तर मी हे 1 एकरसाठी सोडलं, याचा अभ्यास केला मी पहिले. हे काय करतं, हे जे इको ग्रीन आहे, याला नावच दिलेलं आहे इको ग्रीन, तर हे पूर्ण प्लॉट आपला ग्रीनमध्ये राहतो. आपल्या जमिनीमध्ये ज्या बुरशा राहत्या, हानिकारक बुरशा, जे पिथियम नावाच्या आपण जे म्हणतो, तर ह्या पिथियम बुरशाला हे औषध अटकाव करतं त्याला. आणि आपल्या ज्या मुळ्यापासून वरती सायकल असते ती अन्नद्रव्य तयार करण्याची, तर हे ब्लॉक होऊ देत नाही, चालना देतं. त्याच्यामुळे एक आपला प्लॉट एकदम ग्रीनरीमध्ये आहे आणि याच्यामध्ये मला चांगल्या प्रकारे रिझल्ट आले. त्याच्यानंतर माझे जे कंदकुजी लागलेली होती तर तिथं हिरवापणा मला 100% जाणवला आणि याचे मला चांगल्या प्रकारे रिझल्ट आले. एकरी हे 5 लिटर वापरलं आणि मी पुढच्या वर्षी पण याला पहिल्यापासून याचा वापर करणार. हे ड्रीपमधून 5 लिटर एकरी 200 लिटर पाण्यामध्ये मी हे वापर. काही ठिकाणी जर स्पॉट असले तर याची आपण एक 100-150 mlने घेऊन तिथं स्पॉट रिचिंग बी केली तर तिथलं जे झाड आहे ते पिवळं झालेलं राहतं, तर त्याचा हिरवं होतं आणि खालून जो कोंब येतो आहे तो हिरवा आलेला होता, हे मी जाणवलं माझ्या प्लॉटमध्ये. आपल्या प्लॉटला सड जर येऊ द्यायचीच नाही, जर आपण 1 एकरसाठी जर 2 वेळेस आपण जर हे सोडलं समजा 1-1.5 महिन्याच्या अंतरानं, तर आपल्या प्लॉटमध्ये कंदकूचं येणारच नाही असं मला तरी वाटतंय.